नमस्कार माझ्या शेतकरी बांधवांनो, दिपयोगशेती या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत. चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा, तसंच बरोबर बेल आयकॉन दाबा, म्हणजेच आपणास नवीन येणाऱ्या व्हिडिओची नोटिफिकेशन लवकरात लवकर मिळेल. चला तर मग जाणून घेऊ सर्व प्रमुख कृषी उत्पन्न बाजार समितींचे कोथिंबीरचे बाजारभाव.
दिनांक दोन ऑक्टोबर दोन हजार चोवीस. बाजार समिती कोल्हापूर. आवक आलेली बावन्न क्विंटल. कमीत कमी दर आलेत एक हजार पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत पाच हजार रुपये, सरासरी दर आले तीन हजार दोनशे पन्नास रुपये. बाजार समिती पाटण. आवक आलेली तेरा हजार पाचशे नग. कमीत कमी दर आले सात रुपये, जास्तीत जास्त दर आलेत नऊ रुपये, सरासरी दर आलेत आठ रुपये. बाजार समिती खेड. आवक आलेली पाच हजार नग. कमीत कमी दर आलेत पाचशे रुपये, जास्तीत जास्त दर आलेत एक हजार रुपये, सरासरी दर आलेत आठशे रुपये. बाजार समिती राहता. आवक आलेली एक हजार तीनशे पन्नास नग. कमीत कमी दर राहिलेत पाच रुपये, जास्तीत जास्त दर राहिलेत तीस रुपये, सरासरी दर राहिलेत सतरा रुपये. बाजार समिती कळमेश्वर. आवक आलेली अठरा क्विंटल. कमीत कमी दर आलेत पाच हजार पाचशे चाळीस रुपये, जास्तीत जास्त दर आलेत सहा हजार रुपये, सरासरी दर आलेत पाच हजार आठशे साठ रुपये. बाजार समिती पुणे. आवक आलेली एक लाख एकोणावीस हजार आठशे सत्तावीस नग. कमीत कमी दर आले चार रुपये, जास्तीत जास्त दर आलेत बारा रुपये, सरासरी दर आलेत आठ रुपये. बाजार समिती पुणे पिंपरी. आवक आलेली दोन हजार नऊशे नग. कमीत कमी दर आले सहा रुपये, जास्तीत जास्त दर आले दहा रुपये, सरासरी दर आले आठ रुपये. बाजार समिती राहुरी. आवक आलेली आहे दोन हजार तीनशे नग. कमीत कमी दर आले पंधरा रुपये, जास्तीत जास्त दर आले वीस रुपये, सरासरी दर आले पंधरा रुपये. बाजार समिती भुसावळ. आवक आलेली सोळा क्विंटल. कमीत कमी दर आले चार हजार रुपये, जास्तीत जास्त दर आले पाच हजार रुपये, सरासरी दर आले चार हजार पाचशे रुपये. धन्यवाद.